माझं नाव एकता भास्कर सावंत आहे कारण असं होत की मी ह्या रस्त्यावरती दोन वर्षापासून स्टॉल लावतीये एक छोटासा स्टॉल आहे माझा तर मी ह्याच जागेवर फक्त चार ठिकाणी फिरली मला चार लोकांनी माझ्यावरती कंप्लेंट केली आता ही कंप्लेंट म्हणजे कशी मी स्टार्टिंगला जो रस्ता स्टार्ट होतो तिथे गाडी लावत होती तर बाजूच्या माणसांनी शाखा प्रमुखला कंप्लेंट केली जेव्हापर्यंत माझ्या इथे गर्दी नव्हती तेव्हापर्यंत मला कोणी त्रास नाही दिला पण जेव्हा माझ्या इथे गर्दी वाढली तेव्हा त्या लोकांनी मला त्रास द्यायला सुरु केला इथे शाखा प्रमुख कडे जाऊन त्यांनी कंप्लेंट केली शाखा प्रमुख कडून कुणाला कॉल केले असतील केडीएमसी वाल्यांना त्यांनी माझा स्टॉल बंद केला इथे एक आहे बघा आगा। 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 ते मला नाही माहिती दादा मला काहीच माहिती नाहीये फक्त एवढंच की माझा स्टॉल बंद केला आता तुम्हाला काय वाटतं किती दिवस माझा स्टॉल बंद केला असेल एक दिवस दोन दिवस पूर्ण वीस दिवस माझा स्टॉल बंद होता मी रोज यायची अशी हात जोडायची दादा प्लीज माझा स्टॉल चालू करून द्या मी माझ्या घरात एकटीच कमवणारी कुणी माझ्यावर दया नाही केली थोडीशी पण दया नाही केली मी वीस दिवस रडली हात जोडली दादा मला चालू करून द्या शेवटी एक विशाखा ताई करून आहे ती मला बोलली की तू इथे लाव जरा बघ इथे काय होतंय का नाही तर तिने मला थोडीशी मदत केली कुठे लावली गाडी कुठे इथे याच्या पाठच्या काहीतरी हिंदी माणसांनी काय केलं मी तुम्हाला सांगते त्या दिवशी मी स्टॉल लावला दुसऱ्या दिवशी परत आली स्टॉल लावायला मला वाटलं ला की आता चला प्रॉब्लेम सॉल्व्ह झाला असेल त्या हिंदी माणसांनी काय केलं मराठीवाले जे ऑटोवाले जे मराठीमध्ये हिंदी असतात कळलं ना तुम्हाला त्यांनी काय केलं ऑटोवाले आले दोनशे तीनशे ऑटोवाले आले किती दोनशे तीनशे वाले ऑटो वाले आले युनिटी आले मला बोलतात तुमचा स्टॉल इथून पहिले बंद करा मी म्हटलं काय झालं काय काय रिझन आहे नाही नाही तुमचा सिलेंडर हे तसं आहे मी म्हटलं लोकांचं सिलेंडर काय हे जे रुल्स अँड रेग्युलेशन आहे ते मला फक्त लागू होणार का बाकीच्या लोकांना लागू नाही होणार का कारवाई के केली ना नाही केली ना।, ना मी तुम्हाला तेच सांगते मी मुद्द्यावरतीच येते इथून माझा स्टॉल बंद केला मला घाबरवून आता शेवटी एक जेव्हा मराठी माणूस येतो आपल्याला बोलायला तर आपण मराठी माणसंच ऐकणार की काहीतरी विचार करून बोलत असेल पण नाही कुणी कंप्लेंट केली हिंदी माणसांनी कम्प्लेंट केली ऍक्शन कुणी घेतली मराठी माणसानी ऑटोवाल्यांनी संपली गोष्ट इथे परत मग तिथून मी इथे आली तुम्हाला काय वाटत रस्त्यावरती लोक पैसे घेत नाही लोक पैसे नाही घेत करप्शन तुम्हाला माहितीये कुठे चाललंय तुमच्याकडनं पण पालिकेने काय मागणी केली का के मी पालिकेला स्वतः बोलत होती की मला एवढा त्रास देण्यापेक्षा वीस वीस दिवस बंद धंदा ठेवण्यापेक्षा दिवाळी आपण काय विचार करतो दिवाळीला की घरात माझा पैसा आला पाहिजे माझा धंदा बंद केलाय ताई माझी काय हालत झाली असेल माझी मम्मी रडत होती माझी काय हालत झाली असेल तीनशे मम्मी आहे दोन भाऊ आहे पप्पा नाही आहे ठीक आहे तर दिवाळी बंद नवरात्री बंद रवींद्र चव्हाण सरांच्या ऑफिसला गेली पण ते काय भेटले नाही कारण की त्यांचं नमोनम ते रमोनोम काय ते त्यांचं चालू होत एवढा मी डिप्रेशन मध्ये गेले ना एवढा डिप्रेशन मध्ये गेले ना की मला आता कुठून तरी मदत भेट माझी मागणी एवढीच होती पहिले माझे एक मिनिट ऐका दादा हे झालं तिथून मला इथे आणलं तिथून काय केलं हे बघा हा जो ब्रिज आहे इथून फोटो टाकला इथे स्टॉल आहे तू इथे स्टॉल आहे स्टॉल लावला तर इथून फोटो गेला केडीएमसी वाला आला माझ्याकडे पूर्ण व्हिडिओ सोबत पाहिजे तुझी गाडी तोडून फोडून टाकेल गाडी ही पद्धत आहे पण मराठ मुळ्या डोंबुलीमध्ये मराठी तरुणीला व्यवसाय करून दिला जात नाही मला काय बोलला एक मराठी माणूस काय बोलला जेव्हा मी या रस्त्यावर आली मला काय बोलतो तीस वर्षापासून मराठी माणूस झोपलेला का जागेवर नाही गेलीय खूप जागेवर गेलीय हा माझं म्हणणं काय मी जी काय बोलले परवा मी जेव्हा गेली दोन दिवसापूर्वी जे गेली मी वॉर्ड ऑफिसर कडे तर मला वॉर्ड ऑफिसर काय बोलतो की दीडशे मीटरच्या दीडशे मीटरच्या आत कुणी गाडी नाही लावायची दीडशे मीटरच्या आत कुणी गाडी नाही लावायची सिलेंडर आहे तुमच्याकडे स्पोर्ट झाला मी काय बोलतलं माझ्या बाजूला फ्रँकीवाला आहे त्याच्या बाजूला आहे तिचा दोन वडापाव आले फ्रँकीचे दोन गॅस चालतात हे कुठून आले होईल तुमची अविनाश जाधव जे आहे ते आमच्या सारख्या माणसांसाठी उभे राहणार आहेत काल तुम्ही तर ऐकलंच असेल ते काय बोलले बरोबर ना मला काय बोलले इथे तू टपरी टाक बोलले इथे तू टपरी टाक टपरी टाक दादा बघा माझ्याकडे पैसे नाहीयेत की टपरी मी लगेच उभा करेल मला कुठून तरी लोन घ्यावं लागेल कर्ज घ्यावं लागेल मग मी टपरी उभी करेल आणि मी टाकेल पायावर चाकू पडलाय घाबरून इथून फोटो काढेल का तिथून फोटो काढेल का पायावर चाकू पडलाय उभं राहता येणार तुम्हाला दाखवून काय पैसे मागितले का मी ते सांगते मी, मी एक सांगते मी पालिकेला बोलत होती जेव्हा जे, वा, जे केडीएमसी वाले येत होते मी त्यांना बोलत होती की माझ्याकडून तुम्ही पावती घ्या जसं बाकीच्या लोकांकडून घेतात ज्याने मला त्रास नाही होणार तर ते बोलले नाही तुझ्याकडून पावती नाही घेणार तू आज पावती देशील उद्या बाईक वर बोलून दाखवशील मग मग ही ही भीती दाखवली मला बघा पैसे घेतात ज्यांचं मी नाव नाही सांगणार सर्वांचे पोट आहे माझं लास्ट म्हणणं काय आहे माझं सगळे जे कमवत नाहीये लोक जे सर्व जे कमवत आहे ना सर्व बिनधास्त कमवा सर्वांना पोट आहे तुम्ही करा पण जर आमचा महाराष्ट्र आहे पहिला हक्क आमचा आहे जर आम्ही कमवत असेल ना तर आम्हाला पाठी खेचू नका यांना चिकनचा वास येतो गुजराती लोकांना चिकनचा वास येतो की चिकन विकते यांना हे नाही कळलं की मुंबई मध्ये येणार तर तुम्हाला पैसे कमवायचे ते बरोबर कळलं तुम्हाला हा हे कळलं तुम्हाला बरोबर